श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करताना फक्त या तीन गोष्टी करा, तुमच्या सेवेचे फळ तुम्हाला नक्कीच मिळणार. आपण रोज स्वामींची उपासना करतो, पूजा करतो, मनोभावे प्रार्थना करतो, परंतु या सेवेमध्ये कुठेतरी काहीतरी राहिले आहे. आपण स्वामींच्या सेवेमध्ये काहीतरी कमी पडतोय असे वाटत असते, काहीतरी चुकत आहे. आपण पूजा करताना आपल्याकडून काहीतरी राहिले असेल आणि त्यामुळेच आपल्याला स्वामींच्या पूजेचे फळ मिळत नाही असे आपल्याला वाटत राहते. तशी तर आपण स्वामींची कोणतीही पूजा मनोभावे केली तर आपणाला स्वामींचे आशीर्वाद हे मिळतच असतात, आपल्याला पूजेचे फळ हे मिळतेच. परंतु स्वामींची पूजा करत असताना किंवा उपासना करत असताना काही नियम असतात, ते नियम आपल्याला पाळावे लागतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही तीन गोष्टी सांगणार आहोत ज्या रोजच्या आपल्या स्वामी पूजनामध्ये करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला स्वामी भक्तीचे फळ मिळणारच. या तीन गोष्टी जरी तुम्ही केल्या तरी आपली सेवा सार्थ होईल व आपल्याला स्वामींच्या सेवेचे फळ मिळेल. जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल, म्हणजेच नुकतीच सेवा करणे सुरू केले असेल, तर तुम्ही या गोष्टी फक्त स्वामी सेवेमध्ये करा. मित्रांनो, दररोज संध्याकाळी किंवा सकाळी एक वेळ निश्चित करावी. समजा सकाळी साडेसात वाजता किंवा संध्याकाळची एक वेळ कोणतीही ठरवून दररोज त्याच वेळेला स्वामींची पूजा करावी. स्वामींची पूजा करताना दररोज सर्वप्रथम आपण स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत या अध्यायाचे अध्ययन करावे. अध्ययन करताना दररोज तीन अध्ययन वाचावेत, कारण त्यात एकवीस अध्ययने असतात, जेणेकरून तुम्हाला एक आठवड्यासाठी अध्ययन होतील व पुढील आठवड्यात पुन्हा नव्याने सुरू करू शकाल. हे वाचून झाल्यानंतर स्वामींचा तारक मंत्र म्हणावा. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ या नामाचे अकरा अकरा माळी जप करावा. वरील सांगितलेल्या तीनही गोष्टी झाल्याच पाहिजेत. आपण जिथे देवघरात बसतो त्या ठिकाणी देवाजवळ सर्वप्रथम दिवा लावावा व अगरबत्ती लावावी, जेणेकरून वातावरण प्रसन्न होऊन जाते व आपण स्वामींची पूजा अगदी प्रसन्न मनाने करू शकतो. तसेच एका ग्लासमध्ये पाणी ठेवावे व आपली पूजा झाल्यानंतर आपण ते पाणी सर्व घरातल्या लोकांना द्यावे. तसेच अगरबत्तीचा रक्षा आपण व आपल्या घरातील लोकांना लावावे. अशा प्रकारे तुम्ही दररोज स्वामींची पूजा करावी. आपल्या स्वामींच्या पूजनाचे फळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल.